अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात नेहमीच सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या द्वादशी तिथीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. काल एकादशी होती. अगदी आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात एकादशीचं व्रत धरलं असेल. असंख्य लोकांनी एकादशीची काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल. एकादशी तिथी संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी असते ती द्वादशी. द्वादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. त्याचबरोबर द्वादशी तिथी ही कुबेर दैवतांना, जे धनाचे दैवत आहेत, हे कुबेर दैवत आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी, कुबेर दैवतांची कृपा आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपाने राहण्यासाठी ही द्वादशी तिथी तितकीच महत्त्वाची मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हळदीचे काही विशेष आणि अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. जर आज द्वादशीला रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हे काही छोटे मोठे उपाय केले तर नक्कीच तुमचा भाग्योदय होईल, घरातील दारिद्र्य नष्ट होईल, कर्जाचा डोंगर कमी होत जाईल, कामातील अडथळे संपत जातील आणि तुमच्या घराकडे चहूबाजूने पैशांचा ओघ वाढता राहील. कुबेरदेव तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या घरात प्रसन्न असल्यामुळे कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. नेहमीच पैशांची आवक तुमच्या घरामध्ये वाढती राहील. नेहमीच तुमच्या घरातील जे वातावरण आहे ते अत्यंत पवित्र आणि सकारात्मक राहील. बघा, <clears throat> आजचा योग पुन्हा लवकर नाहीये, कारण आज बुधवार आणि त्याच्यासोबत असणारी ही कार्तिकी द्वादशी आहे. कार्तिक महिन्यातील प्रत्येक तिथी ही सर्वात महत्त्वाची मानली जाते, कारण संपूर्ण कार्तिक महिना हा उपासना, व्रतवैकल्य करण्यासाठी सर्वात पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यात असणारी विशिष्ट तिथी ही त्याहूनही अधिक उपाय सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. आज द्वादशी आहे, त्यामुळे आज कार्तिकी द्वादशीला तुम्हाला ह्या काही विशेष सेवा करायच्या आहेत. सगळ्यात पहिली सेवा किंवा पहिला उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हळदीचा. हळद सगळ्यांनाच माहिती आहे की भगवान श्रीहरी विष्णूंना सर्वाधिक प्रिय जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे हळद. भगवान श्रीहरी विष्णूंच्या प्रत्येक गोष्टीमध्ये हळद वापरली जाते. हळदीशिवाय त्यांची प्रत्येक पूजा ही अपूर्ण असते. हळदीचा रंग पिवळा असतो आणि भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग हा सर्वाधिक प्रिय मानला जातो. हळद आपल्या जीवनात सकारात्मकता आणते. हळद आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढते. आपल्या घरामध्ये जर कुणी काही बाधा केलेली असेल, करणी केलेली असेल किंवा घरातील कुठल्याही व्यक्तीला जर नजर लागलेली असेल, काहीही वाईट शक्तींचा प्रभाव असेल तर हळदीचे उपाय करून आपण ह्या सगळ्या वाईट शक्तींना घराच्या बाहेर काढतो, नजरबाधा दूर करतो, नकारात्मकतेला संपवतो. म्हणून आपल्याला द्वादशी तिथीला रात्री एक चिमूटभर हळद घ्यायची आहे. ही चिमूटभर हळद देवघराच्या समोर तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. छोटी प्लेट किंवा पिवळ्या रंगाचं कापड घेतलं तरीही चालेल. पिवळं कापडच घ्या, मी सांगेल. ते देवघराच्या समोर जिथे भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तिथे ठेवा. नसेल बाळकृष्णांची मूर्ती असेल, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर ठेवली तरीही चालेल. ठीक आहे, कापडावरती हळद ठेवायची आहे. यानंतर या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. ही एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. पिवळ्या हळदीची पोटली भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा त्यांच्या चरणांना अर्पण करायची आहे. त्यात तुमच्या आयुष्यातील अडथळे अडथळे अडचणी, विघ्न, क्लेश, कलह, शत्रुपीडा, बाधा सगळं काही सांगायचं आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंना या सगळ्या वाईट शक्तीतून म्हणजे या सगळ्या वाईट शक्तींपासून सोडवण्यासाठी, बाधा दूर करण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. यानंतर ही पोटली भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीवरून तुम्हाला अकरा वेळा अशी ओवाळायची आहे. प्रत्येक वेळी ही मूर ही पोटली जी आहे ही ओवाळत असताना तुम्हाला भगवान श्री विष्णूंचा जो गायत्री मंत्र आहे हा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. प्रत्येक वेळा मंत्र म्हणायचा आणि ती पोटली ओवाळायची. ठीक आहे, अकरा वेळा ही पोटली ओवाळून झाली की त्यानंतर ती आपल्या उशीखाली घेऊन झोपायची. रात्री झोपताना ती उशीखाली ठेवायची, रात्रभर उशीखालीच ठेवून द्यायची. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे अंघोळ तुमचं सगळं झालं की त्यानंतर ही हळदीची पोटली आपल्या उशीखालून काढायची, घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन उत्तर किंवा दक्षिण दिशेला ही पोटली फेकून द्यायची. या पोटलीसोबत सगळे नकारात्मक शक्ती, करणी, बाधा, इडापिडा सगळं सगळं घराच्या बाहेर जाईल. त्यानंतर आता मी तुम्हाला हळदीचाच एक दुसरा उपाय सांगते, जो धन खेचण्यासाठी, घरातील आर्थिक परिस्थिती सुधरवण्यासाठी, आपल्या घरामध्ये नेहमी कुबेर दैवत प्रसन्न म्हणजे कुबेर दैवतांना प्रसन्न ठेवण्यासाठी, घरातील धन धान्य यांमध्ये बरकत होण्यासाठी, कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी करण्यासाठी आणि आपली आर्थिक प्राप्ती होण्यासाठी हा तुम्हाला मी दुसरा उपाय सांगते. यासाठी चिमूटभर हळद आपल्या तीन बोटांमध्ये घ्यायची आहे. तीन बोटांमध्ये घेऊन तुम्हाला कुबेर महाराजांचा जो मंत्र आहे हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित आहे का? ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्री ओम श्री श्री ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. नित्यसेवेच्या पुस्तकात छत्तीस थर्टी सिक्स पेज नंबरवरती आहे, यूट्यूबलाही मिळून जाईल. ज्यांना नाही माहिती त्यांनी लिहून घ्या. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम, ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः हा कुबेर मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आणि त्यानंतर या तीन बोटांमध्ये असणारी हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीवर सोडायची. भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल बाळकृष्णांच्या मूर्तीवर सोडा, बाळकृष्णांची मूर्ती नसेल पांडुरंग विठ्ठलाच्या मूर्तीवर सोडा, तीही मूर्ती नसेल तर एक सुपारी ठेवा आणि त्या सुपारीवरती सोडा. म्हणजे भगवान श्री विष्णूचं स्वरूप असणारी ती सुपारी ठेवा आणि त्याच्यावरती हे सोडा. त्यानंतर एक पाच मिनिटानंतर तीच हळद त्या मूर्तीवरून थोडीशी अशी बोटाला घ्यायची, या बोटाला करंगीच्या शेजारच्या बोटाला घ्यायची, ती हळद आपल्या मुख म्हणजे आपलं हे जे कपाळ आहे कपाळाच्या मध्यभागी लावायची, गळ्याला लावायची आणि त्याच्यानंतर आपला जो उजवा हाताचा मनगट आहे या मनगटाला अशी चोळायची, कपाळाला लावायची, मानेला लावायची, त्याच्यानंतर उजव्या हाताच्या मनगटाला लावायची आणि थोडीशी हळद आपल्या नाभीजवळ म्हणजे आपल्या बेंबीजवळ लावायची. बघा, <clears throat> जर तुम्ही आज द्वादशी तिथीला हा एक उपाय केला, तुमचं भाग्य नाही उजळलं तर तुम्ही मला सांगा. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा उपाय तुम्हाला सांगते. घरात खूप दारिद्र्य आहे, गरिबी हटत नाहीये, घरात पैसा येत नाहीये, पैसा टिकत नाहीये, सतत अडथळे, सतत अडचणी, कामात विघ्न, म्हणजे कुठलंच काम पूर्णत्वास जात नाहीये, तर त्यासाठी हा तिसरा अत्यंत प्रभावी उपाय. आज द्वादशीला रात्री झोपण्यापूर्वी एक पेलाभर पाणी घ्यायचं, म्हणजे एक ग्लासभर घ्या, थोडं त्याच्यामध्ये पाणी घातलं तरीही चालेल, खूप नको, थोडंसंच पाणी. या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. किती? अर्धा चमचा. आणि त्याच्यासोबत थोडं चंदन घाला. चंदन किंवा केशर दोघांपैकी काही घाला, चंदन पण नाही केशर पण नाही नका घालू, फक्त हळद घातली त्या पाण्यात तरी चालेल. हे मिक्स करा आणि त्याच्यानंतर आपल्या घरात किंवा देवघरात एखादं फूल देवाला तुम्ही लावलं असेलच, ते फूल तिथून उचला आणि आज द्वादशीला रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण घरभर हे हळदीचं पाणी शिंपडा आणि मग त्यानंतर झोपी जा. हा उपाय केल्याने घरातील दारिद्र्य घराच्या बाहेर जात जाईल, अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, लक्ष्मी घराकडे प्रसन्न होईल, माता लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचून येईल. तीन उपाय सांगितलेले आहेत, तिघांपैकी एक जरी उपाय तुम्ही केला तरी खूप आहे. समजा एखाद्या व्यक्तीला सतत नजर लागत असेल, सतत एखाद्या व्यक्ती आजारी पडत असेल, तर त्यासाठी एक छोटासा उपाय देखील करा. यासाठी काय करायचं, सात मिठाचे खडे आणि सात चिमटी हळद घ्यायची. एका वाटीत किंवा कशात मातीच्या भांड्यात वगैरे घेतलं, कागदात घेतलं तरी चालेल. सात मिठाचे खडे, सात चिमूटभर हळद त्या कागदामध्ये किंवा त्या वाटीमध्ये ठेवायची आणि जो व्यक्ती बाधित आहे किंवा जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीवरून ही वाटी जी आहे ती अशी ओवाळायची. ओवाळू शकता, उतरवू शकता, चालेल. आणि ही वाटी घेऊन घराच्या बाहेर जायचं, कागद पुडी जे असेल ते घराच्या बाहेर घेऊन जायचं, घराच्या बाहेर ते फेकून द्यायचं दक्षिण दिशेला. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्या तो जो व्यक्ती आहे ना ह्या व्यक्तीलाही हातपाय धुवायला सांगायचे आणि त्यानंतर झोपी जायचं. याने त्या व्यक्तीची बाधा, नकारात्मकता सगळं सगळं दूर होईल आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. <clears throat> अत्यंत साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.